नमस्कार. आज आपण आता अंतिम अंतिम टप्प्यात पोहोचलेलो आहोत. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक दोन अभियान अंतर्गत शाळा मूल्यांकन वेळापत्रक या ठिकाणी दिलेले आहेत बघा. शाळा स्तरावरून माहिती अंतिम करण्याचा शनिवार दिनांक दहा आठ दोन हजार चोवीस ते शुक्रवार दिनांक तीस आठ दोन हजार चोवीस, म्हणजे तीस ऑगस्ट हे प्रत्येक शाळेनं प्रत्येक शाळेनं मूल फायनलाइज करणे, आपले मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक दोन फायनलाइज करणे आवश्यक आहे. म्हणजे आजची शेवटची तारीख आहे, रात्रीच्या बारा वाजेपर्यंत तुम्ही हे काम पूर्ण करू शकता आजच. तर या ठिकाणी वेळापत्रक दिले बघा. केंद्रस्तर, केंद्रस्तर म्हणजे ज्या केंद्रातील ज्या शाळा दिलेल्या आहेत मूल्यांकन करण्यासाठी केंद्र प्रमुखाला, त्यांना शेवटची अंतिम तारीख आहे दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस, म्हणजे सोमवारी सायंकाळी पाच वाजेपर्यंत यांनी कोणत्याही परिस्थितीत पूर्ण करणे आवश्यक आहे. केंद्रस्तर म्हणजे केंद्र प्रमुखांनी. नंतर तालुका स्तर, तालुका स्तरांनी दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस बुधवारी सायंकाळी पाच वाजेपर्यंत हे कोणत्याही परिस्थितीत हे पूर्ण करणे आवश्यक आहे. जिल्हा स्तर, जिल्हा स्तरावरून जी मूल्यांकन समिती आहे त्यांनी दिनांक सात सप्टेंबर दोन हजार चोवीसला शनिवार सायंकाळी पाच वाजेपर्यंत कोणत्याही परिस्थितीत त्यांना पूर्ण करणे आवश्यक आहे. ऑनलाईन मूल्यांकन. मनपा, या ठिकाणी मनपाला यू आर सी पातळीवरून अंतिम झालेल्यांचे मूल्यांकन दिनांक सात सप्टेंबर दोन हजार चोवीसला शनिवारी सायंकाळी पाच वाजेपर्यंत कोणत्याही परिस्थितीत ऑनलाईन मूल्यांकन करणे आवश्यक आहे. विभागस्तर, विभागस्तर दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस मंगळवारी सायंकाळी पाच वाजेपर्यंत मूल्यांकन समितीनं मूल्यांकन करणे आवश्यक आहे. राज्य पातळीवर पाहूया. राज्य पातळीवर दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस शुक्रवार सायंकाळी पाच वाजेपर्यंत कोणत्याही परिस्थितीत मूल्यांकन समितीने मूल्यांकन करणे आवश्यक आहे. मूल्यांकन सुविधा ऑनलाईन करण्याचे वेळापत्रक. या ठिकाणी केंद्र म्हणजे केंद्र म्हणजे केंद्र प्रमुखांनी ज्या आपल्या शाळा तपासणीसाठी येणार आहेत मूल्यांकन समिती, त्यांनी दिनांक दोन सप्टेंबरपर्यंत त्यांना अंतिम करणे आवश्यक आहे. गोलाई म्हणजे आठ ऑगस्टपासून ते करू शकत होते. नंतर तालुका स्तर चार सप्टेंबर दोन हजार चोवीसला मूल्यांकन समिती अंतिम करणे आवश्यक आहे तालुका स्तर समितीनं. त्यानंतर मनपा आणि जिल्हा सात सप्टेंबर दोन हजार चोवीसला मनपा जिल्हास्तर समितीने अंतिम करणे आवश्यक आहे. विभागस्तर दहा सप्टेंबर दोन हजार चोवीसला विभागस्तरीय समितीने मूल्यांकन करणे आवश्यक आहे.
विभाग, विभागस्तरीय दहा सप्टेंबर दोन हजार चोवीसला विभागस्तर समितीने मूल्यांकन करणे आवश्यक आहे. राज्य, राज्य पातळीवरील मूल्यांकन समितीनं तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला कोणत्याही परिस्थितीत राज्यस्तर समितीने मूल्यांकन करणे आवश्यक आहे. आता केंद्र सर्व प्रत्येक सहभागी शाळांचे मूल्यांकन करणे अभिप्रेत आहे. म्हणजे प्रत्येक शाळेचे मूल्यांकन करणे आपल्याला अभिप्रेत आहे. आणि आज शेवटची तारीख आहे तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. हे प्रत्येक शाळेनं फायनलाइज करण्याची शेवटची अंतिम तारीख आहे. रात्रीच्या बारा वाजेपर्यंत बारा वाजेपर्यंत तुम्ही अंतिम फायनलाइज करू शकता. प्रत्येक शाळेनं. तालुका, प्रत्येक केंद्रातून प्रत्येक गटातून पहिली एक शाळा तालुक्याने मूल्यांकनासाठी घ्यावी व त्यामधून निवड होईल. तर जिल्हा, तालुक्यातील पहिली एक शाळा प्रत्येक गटातून एक शाळा जिल्हा समितीने मूल्यांकन करावे, त्यामधून निवड होईल. मनपा, यू आर सीमधील पहिली एक शाळा प्रत्येक गटातून एक शाळा समितीने मूल्यांकन करावे, त्यामधून निवड होईल. विभाग, जिल्ह्यातील पहिली एक शाळा प्रत्येक गटाकरिता मूल्यांकनासाठी घ्यावी, त्यामधून निवड होईल. राज्यस्तर, प्रत्येक विभागातील पृथक क्रमांकमधील शाळांमधून प्रत्येक गटातील एक शाळा मूल्यांकनासाठी घ्यावी, त्यामधून निवड होईल. अशा प्रकारे हे मूल्यांकन वेळापत्रक आहे. हे वेळापत्रक लवकरात लवकर बघून घ्या. आणि आज आपली शाळा तीस ऑगस्टला शुक्रवार संध्या रात्रीच्या बारा वाजेपर्यंत कोणत्याही परिस्थितीत आपल्याला फायनलाइज करणे आवश्यक आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.